नमस्कार मंडळी, कसं काय, मजेत ना? तर मित्रांनो, माझं नाव Omkar wadkar, गावचा फोटोवाला आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, सुरुवात गाडीवरूनच केले, विसरलो होतो. फायनली प्रत्येक टायमाला जसं विसरलो तसं विसरलोच होतो, पण साहेबांनी आठवण करून दिले. आणि बोचकी भरपूर आहेत, अगदी असं दाखवायचं म्हटलं ना तर पाठी असे कांद्यांच्या गोण्यापासून सगळं काही आहे. आता निघतोय, बोलो गाडीवरूनच सुरुवात करूया व्हिडिओची आणि आता आणि करण्यापेक्षा निघूया, चला. तर मित्रांनो चला, फायनली आता शूटला जायचं आहे. तिकडून निघाल्यानंतर आधीमधली video काय दाखवली नाही, कारण आलो तसंच. दुसरीकडे एक जो एंगेजमेंट होता तिथं मुलगा होता, तिथे जाऊन मग घाई गडबडीत सगळं काय आवरलं. त्यानंतर घरी आलो, जेवलो आणि निवांत झोपलो. आता उठून फ्रेश होऊन निघालेलो आहे. तर चला, कुठे जायचं आहे तर साकुर्डेला, मागे जिथे मी बेबी शॉवर म्हणजे ओट भरण्याचं शूट केलं होतं त्याच ठिकाणी आहे. तर निघूया. तर मंडळी चला, निघालेलो आहोत. BS नाव भैरी आहो, भैरी भैरी भैराय. चला बघ किती बघ बघ. तर मंडळी आम्ही हो चाललो शूटला, चला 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 चला. आपली लक्ष्मी तिकडे मंदिराच्या इकडे लावलेली आहे आणि हा आमचा विठ्ठल रुक्माईचा मंदिर. कार्तिकीला केलेली धमाल. अण्णा बेसाव ना, बसलो निवांत. आणि हे गुराढोरा आणि ही आपली लक्ष्मी. चला, तिचा आता प्रवास सुरू आपला. तर मित्रांनो फायनली लोकेशनवरती पोहोचलेलो आहोत आणि आमचे मित्रबंधू मनीष दादा भोसले चालू आहे. आणि साऊंड आपला चालू असल्यामुळे आवाज येईल का नाही याची गॅरंटी नाही, पण येईल, 100% येईल. आपला तेवढा आवाज जरा दणकट आहे, बरोबर ना. आणि ओट भरण्याच्या नंतर डायरेक्ट साखरपुड्याला. आता तुमची कामं उरकून या, तोपर्यंत आम्ही आमच्या गप्पा मारतो. एक 15-20 मिनटं लागली ना, 15-20 मिनिटात पोहोचलो आम्ही. आता नवरीची किती तयारी झाली, काय झाले आता बघूया, विचारूया आणि मग तसं चटकन फोटोशूट करून घेऊ. बाकी आपली तयारी काय आपण 2 मिनिटात करून मोकळे होतो, त्याला केवढा वेळ लागत नाही. तर चला बघूया.
उभी व्हिडिओ कर, उभी.
जाऊ दे, काय जायला तुझी बोल.
आजचा दिवस फक्त ना.
थोडीशी तर लागणारच आहे, अशी नाही कशी.
किती दिसते बघू दे.
काय ते बघा, तुझं बोलतो.
छान दिसते रे. आता बघ, असं खतरनाक वाटतं ना. मग ओके दिया आहे. आता एक छानपैकी अशी ओपन स्माईल कर. आता ही बघ, ही स्माईल अशीच झाली फक्त, अशी अशी. ओके, आपण पैसा वसूल करून टाकू. नंतर साडी चेंज करणार आहेत ना? ग्रीन वाली आहे ना? ठीक आहे, फिक्सच आहे. कमिटमेंटच करून ठेवलेली आहे सगळ्यांना ना.
मग ग्रीनचं नाही तर.
हां, आता आहे ना, तू अशी उभी राहा. हां, राहिलीस असं हात कर. लुकआउट तिकडे ते अशी मस्त बघ, चार तिकडे दोन तोरणं बंद आहेत, नंतर कंप्लीट कर.
बाबू आजी तुझ्या बघ.
हां, लगेच.
माझा काय सेल्फी कशाला फोटो फोटो काढणार,
ओके,
आता बस नाही
फोटो नाही काढणार.
मी कसं सांगितलं? हां, मी कसं आहे बघ, असे
हा एक कार्टून आहे.
हात बघ, माझ्या हाताची पोझिशन असं. ओके, असं टर्न अप, स्माईल, काढ दात. हां, तशीच ना.
बाजू बाजू बाजू.
अहो मी काढतो, तुम्ही नका टेन्शन घ्या.
हा, नका टेन्शन घेऊ, काय नाही.
हां,
येत आहेत, उजेडात पण येत आहेत.
ते फोटोग्राफर आहेत, ते काळोखातनं पण उजेड देतील, तुम्ही घाबरू नका.
एवढा टाय एवढा टेन्शन घेतला हो ना. हां,
लाईट घेऊन झाली.
मग त्यांच्या बघा, त्यांना सगळं बघा.
हंस ना तू, जब तक हंसेगी नहीं तब तक मज़ा नहीं आएगा. हस हस, एकदम असं ब्युटीफुल हस. गावठी फुल नको, ब्युटीफुल एकदम.
कपडे का रडतीये?
हा
तुझ्याकडे कॅमेरा शोध नव्हता लागला.
मोबाईल मध्ये काढले.
नाही, शोध नव्हता लागला.
अशी हास,
कॅमेऱ्याच्या ना लाईटिंग.
ओपन एकदम. असंच हात करून तसंच हात कर. हात त्याच्या, हा डावा त्याच्या इथे येऊ दे.
मग आता करायला ते करायला ताकद घे
तो हात कसा असं ठेवलं तसं हात त्या मोमेंटला येणार.
हा, आता दोघं खेचत बसायचं.
ओके, हां
कुठला कुठला
असं तू ये इथे बरोबर मिडमध्ये ये, मिडमध्ये ये. ओके, नुसता पोज वगैरे मारायचं बोलीस तरी मारू आपण, काय प्रॉब्लेम नाही, टेन्शन नाही.
करवली तुझं
Turn up, body turn up.
अरे इथे
तुझं हात असा ठेवलास, हात असा.
लाईट ही का लाईट कशाला तो एवढे खायला नाही तिच्या इथे.
फोटो नाही बोलतो रे. इथे मध्ये नाही रे, ठाऊक असतं ना.
नाही कोण येणार आहे? गाडी नाही येणार तुला. ते गाडी ठरवलं
गाडी बी घेणार ना बरोबर.
मग त्यांना काय गरज आहे लाईटी एवढं आहे लाईन बस झालं. तुम्हाला काय अक्कल नाही. टोन चेंज करा पहिले.
आता सिम्पल आता ती स्टेशनला आलं होतं.
तो इथे लँड केला
तसेच तसेच तसे
हो काय तुझ्या वर तुझ्या करवल्यांना घेऊन या.
कशी लाईटमध्ये असली का बाय मध्ये.
आणि
हा मग खतरनाक.
अरे त्या मनी अंजू रियाला सांगा ना. रिया रिया मनीला सांगा जा. हो काळ केस
बस
अरे काय काय
ते बरोबर.
मम्मीला आवाज देवा ना, सांग अंजूला सांगायला अंजूला.
नीट. ओय बघ कशी वाटते बघ, अक्का बाई वाटते.
हम्म.
घातला सांगितलं.
अरे तुम्ही काढणार नाही, तुम्ही सेटिंगच करत राहा. अशी कर इथं
नाही रे, राईट नाही.
तिथे गाडीवाल्याला थांबवलं.
रिक्षा येत जाईल इथून मॉम जागा आहे. आपल्या इथून नाही ना येत.
नाही तिकडे हात.
उभी आहे.
कोण आलं ग? स्वप्नील दादा. नाही, समीर दादा.
हो, हात असा कशी. मग मी मुलगा नाही, मुलगी नाही, मुलगा आहे. माझी मुवमेंट कसं
हो.
हात.
तू मारून
कॅमेऱ्यात बघ, त्या ह्याच्यात बघ.
ए कुठे आहेस? ये ये मेल्या, तुला थांबाय सांगत होतो ना. आग लागली तुझ्या वनवासाला. तू पोक नको ना काढू, पोका काढते. मी बघ कशी माझी मुवमेंट बघ.
अशी ताट उभी नाही ना अशी
हे बघ असं.
जा ऋषाली दाखव.
त्याने काय सांगितलं?
मसाला भात बनवू काय?
अरे तुमचे राम दे.
तू जरा गप्प बस.
नाहीतर काय.
फ्राय भात, फ्राय भात.
चला. हा?
बोलत आहे.
अरे मेला तुला TLC पाहिजे, भावाला माझ्या TLC दे.
लाव ना थोडी.
ये ना, बस काय तू बोल ना, तू फक्त बोल, काय पाहिजे बोल तू. लाईट कमी जास्त काय पाहिजे सांगा मला. हा सर, त्याला पण तो माझाच आहे तो माणूस. तू पण आता तुला इन्स्टा पोस्ट पाहिजे ना मस्तपैकी एकदम असं. आता ओपन स्पेस, आता तुला फ्रीली एकदम. ओके, आपली गाडी येते.
बाजूला गाडी येते. मावशीला.
जाईल ती.
काय बोलतो ते, कुठले पोस्ट पाहिजे? साडी चेंज होणार आहे ना नंतर ही उद्या हळदीला पण इथंच यायचा.
आतमध्ये या.
जाईल ती रे.
मोठी आहे लागतं.
नाही हो, ST आहे.
वस्ती मांदिवली.
तू आहे ना काढूनच ठेवतो. हे ट्रिगर घे, काढ नाही बॅटरी हे काढ.
जरा थांब. विजयला बेबीला पण बोलव. अरे थांब जरा, तुला कसं काय लागलं?
इकडे फिरवलं होतं, टेन्शन नाही.
झालं ना?
परत फायर होते.
आणा. संतोष ये की पुढं.
नाही आम्ही पण.
तुम्हाला भैरीनाथा पांढरी बरडा कनेने बा भैरी माझ्या पण बघा, माझ्या पण आता विकास पवार माझ्या त्यांच्या माझ्या मुलगीचा साखरपुडा माझ्या पण बघा, माझ्या पण साखरपुडा संपूर्ण व्यवस्थित पार पाडायचा. त्याच्यामधली कुठली अडचण असेल, दुकाना कोणत्या वादी दुश्मनचा काही असेल सगळं दूर करायचा. आणि माझी आलो यजमानी तुम्ही बनायचा.
यजमानी तू आहे जा.
आज साखरपुडा आहे, आता परवा रविवारी लग्न आहे, तर त्याचा यजमान पण तुम्ही बनायचा. काय त्यांच्यावर संकट येतील, कोणत्या खोट्या नाटाचा कोणता काही असला सगळा दूर करायचा आणि त्याचा यजमानी तुम्ही बनायचा. आणि लग्न साखरपुडा सगळं व्यवस्थित पार पाडायचा. कुठला संकट येतील सगळे दूर करायचे. आणि माझ्या पुन्हा असा अर्ज करायचो आजाद मानतो स्वतः रामा.
इकडे द्या तिला ते.
ताई इकडे बघ. ये ताई. बाई. हो, ओके ओके, डन भावा, संपला विषय. बस बस. हा, आता समोर एका दोघांनी पण हात जोडा.
एकदा इकडे.
It is okay.
अच्छा.
हा ठेव.
लांब झाला.
तिथे तिथे
ओके.
भाऊजी का दुसरी पण दुसरी अंगठी कुठे? त्याच्यामध्ये ठेवा.
नंतर हा जाताना घेऊन जाऊया ठीक आहे. कर जाताना घेऊन जाऊया.
हो बोलली.
तिथे इथे ठेव. त्याला त्यांना सांगून
ठीक आहे.
हो ना, त्यांना सांग.
तो लावेल की.
हो चालेल.
तिला पकडाय सांगा ना.
तू पकड अंजू,
पकड ना.
सरळ पकड.
तू हळद त्या अंगठीला
असं ह्या साईडला थोडं फिरवलं ना तर बरोबर. असं
तिला त्या
नाही त्यांना
असं असं क्रॉस फिरव. हा असं, हा असं पकड.
हा अशी, हा अशी.
हा बरोबर आहे.
दोघांना घेऊन
हा बरोबर बरोबर.
थोडंसं त्याच्या साईडला फिरव म्हणजे त्याला सोपं पडेल. इकडे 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 असं, इकडे इकडे, हा असं फिरव. हा बस.
आता तुम्ही पकडा आणि तिला
द्या त्यांच्या त्याच्यात ठेवा. हो, फुलं त्यांनी ठेवा.
हा ठेवा. जरा. थांबा, थांबा, हळद
राहू द्या, राहू द्या, ते नका घेऊ.
दिसणार नाही. हा.
नाही, दुसरे ऑलरेडी आतमध्ये ठेवलेले आहेत ना, ते पण बाजूला काढूया. दोघांनी काढ बाजूला.
अगं येळे शिरगावकर हसतील.
बस, आता ते ठेवा.
शिरगावकर.
दोघांनी हातात घ्या पहिलं.
दोघांनी आता.
थोडासा ह्या साईडला आमच्याकडे डाऊन कर ना, असं म्हणजे इकडे दिसेल. हा ओके, बस बस.
पवार रडाय पाहिजेत, त्यांची पोरगी जाणार आहे.
एक मिनिट इकडे असंच.
ओपन.
ओके, एक मिनिट.
ओपन बिंदास. हा थांब ना जरा, धीरे घे ना.
हा घे इकडे.
एक सेकंड.
तो घ्या तुम्ही अंगठी हातात घ्या अंगठी.
अंगठी हातात घाला.
हा, या हातात अंगठी घाला. नाही, तू नंतर घे, आधी थांब, त्यांना घालू दे. हा, साखरपुडा त्यांना घाल.
त्या करवलीला बाजूला कर.
आधी घाला, नंतर फोटो काढा.
तू थोडी इकडे बाजूला हो जरा, थोडीशी थोडीशी मागे. एक मिनिट हा, एक मिनिट.
पेढे घ्या, पेढे.
थांब जरा, एक मिनिट घेऊया फोटो.
नाही नाही, पेढे त्यांनाच द्या बरोबर.
थांबा तसं.
एक मिनिट हा, इकडे जरा.
थांब, तुला देतो, टेन्शन नको घेऊ.
हा
अजिबात यांना जाऊन देत नाही बघ मी.
लय जिंकणार आहे तू.
समोर घाबरू नको, अजिबात घाबरू नको, घाबरतो.
काय जिंकायची झाली.
थांब तशी. असा कर, हा तिकडे फिरव.
अंगठी दाखव.
हा बरोबर बरोबर.
पाय माझे.
एक मिनिट हा, इकडे फोटो घेऊया आपण.
थांब तशी.
इकडे इकडे बघ. अरे थोडंसं मागे घे ना मित्रा.
हा हात तरी घे.
इकडे इकडे, तुझ्या क्लिपमध्ये आहे.
आता ते बाई, तू अंगठी घे आता त्यांना घालायला.
ओके, तू घाल आता.
तू अंगठी घे, तू अंगठी घे त्यांना घालायला.
हॅलो हॅलो,
ए तू अंगठी घाल आता.
आधी घाल, नंतर मग आता हे कर.
हा भावा, अरे 15 मिनिटात
कुठल्या बोटात घालायची सांग.
हा पकड असा हात, हात पकड प्रॉपर, त्याचा हात पकड.
लगेच कॉल करतो.
पहिल्या पहिल्या अंगठ्या पहिल्या बोटात.
ते साखरपुड्याला आलेलो, ते विचारतो त्याला आणि लगेच सांगतो.
हम्म.
साखरपुड्यालाच आलो होतो.
थांब ना जरा, धीरे घे ना.
हा हा, एक 2 मिनटं फक्त, 2 मिनटं विचारतो लगेच.
पहिला
इकडे इकडे
यातच बोटात आता होत नाही.
मोठी रे बेबी फौजदारांनी.
नाही भक्कम अंगठी मोडली ना अजून.
ओके.
हा
हॅलो,
पेढा द्या, पेढा द्या.
दोघांनी एक एक पेढा द्या.
पेढा द्या.
2 मिनटं, ते मला बोलले की 7 वाजता, पण मी जरा कन्फर्म
पेढा दोघांनी अर्धा अर्धा खा.
थांबा आधी.
करतो ते.
बरोबर, इकडे
हो.
7 वाजता बोलले संध्याकाळी.
बघा, बरोबर झालं.
हा तू हा मग नंतर तू भरव.
थांब एक मिनटं, मी जरा इकडे हा. थोडा खाली पकड ना, बाहेर पकड, बाहेर पकड थोडासा, बाहेर पकड.
बरोबर आतमध्ये काय पाहिजे तोंडात.
हा बस बस, इकडे इकडे.
आता पेढे वाटा म्हणजे कोण आहे पेढे वाटायला?
खा खा खा,
खा खा
हॅलो, एक
संपव.
खा, संपव संपव तो.
मिनट, मी लगेच कॉल करतो. एक मिनिट, लगेच कॉल करतो. मी साखोर्ड्यातच आहे.
हम्म.
हा म्हणून
हा ठीक आहे.
बरोबर.
भरव भरव.
इकडे इकडे बघा, बरोबर ना.
राहू दे.
थोडं ना प्रोसेस कर ना परत एकदा. असू दे, दुसरा घे ना.
अरे ही असं नाही,
अरे दुसरा घे ना, हा छोटावाला घे ना.
आहे ना, हा घ्या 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 घ्या.
तिने पेढे वाटतील ना. हे बघ थोडा आहे ना अंजली, थोडं तसं पकडून ठेव.
असं नाही, असं नाही, चुकीचं आहे, चुकीचं आहे.
हा बस बस एवढाच, बस बस.
पुरा जाऊ दे.
स्वरूप स्वरूप इकडे बघ, फक्त असं पकडून ठेव, फक्त दाखव इकडे फोटो मध्ये. बस
हा हा असं
इकडे बघा, हा असं इकडे बघा, हा असं.
इकडे तू पण इकडे बघ, इकडे बघ स्वरूप, इकडे बघ.
लाईट Camera action.
इकडे बघ, इकडे बघ.
Okay,
तोंडात हा बरोबर आहे.
हा केलाच त्याने,
बरोबर अजून
हा केलेला फोटो बरोबर वाटत नाही ना.
नाही नाही, पुरा बघायला पाहिजे.
ठीक आहे, दोघे जण उभे राहा, नमस्कार करा पब्लिकला, ते एक फोटो घेऊया.
हा इथे नमस्कार करा
इथे नाही, इथे समोर करा पहिलं. हा पहिलं इथे करा.
समोर. हा हो थांबा, हे द्यायचं ना, थांबा.
हो द्या ना, एकच द्या, एकच द्या,
हा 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 तुला एकच.
तुम्ही खाली बसून द्या.
हा
कसा खाली
एकच आहे. दोघी दोघी असते तर दोन दिले असते. छोटा आहे ना तो.
छोटा नको, मोठाच पाहिजे आपल्याला.
कसा खाली? हा
हा बरोबर बरोबर दिलं. भारी स्टाईल
ते पदर घे ना असा ओटीच्या इकडे. हा
समोर समोर
थोडा क्लोज आहे, थोडा जवळ आहे अंजली, थोडा जवळ आहे. हा
पण ते स्टाईल मारलं भारी आहे. जुनी पद्धत नाही, नवीन पद्धत, नवीन पद्धत.
1 मिनिट असं थांब, बघ त्याकडे. अरे थांब स्वरूप जरा तिकडे, त्याकडे बघ आणि थोडं एकदा इकडे नजर. स्वरूप इकडे.
हे पण वाढा ना, काय ठेवलंय?
ओके,
पेढ सरबत.
वाढा लागले ना पेढे.
तर मित्रांनो फायनली आपला साखरपुड्याचा कार्यक्रम उरकलेला आहे आणि अजून शूट बाकी आहे. त्याआधी आमचा नाश्ता पाणी वगैरे आणि आमचे मित्रबंधू वृषाल दादा शिगवण, आसोद गावचे सुपुत्र आणि Dapoli तले फेमस असे फोटोग्राफर आपल्या कार्यसेवेमध्ये अवेलेबल असताना आणि त्यांचे असिस्टंट विथ आमचे असिस्टंट पेटपूजा करताना आणि आम्ही सोबत फ्रुटीचा आनंद घेत असताना
आम्हाला पण घ्या. शिकवा. दोन दिवस कंटिन्यू दिसणार आहोत
पुन्हा 2 दिवस कंटिन्यू.
एकाच व्हिडिओ मध्ये.
तुम्ही त्या आम्ही म्हणते तिकडे.
मग असं मध्येच व्हिडिओ सोडून जाणार.
अलविदा अलविदा मेरे दोस्त.
अरे मग, अरे पण ते व्हिडिओ कम्प्लीट कशी होईल?
झेपल तशी करू
त्याला सांग आपला काय त्याचं नाव,
अंकितला.
अंकितला.
आता PPP वाजलेला आहे, आम्ही शूटची तयारी करतो. चला प्रॉपर प्रॉपर ओके.
थोडा वजन पडला तर चालेल खांद्यावरती.
आणि अशी हा तो पडणार नाही, तो मजबूत आहे, काय टेन्शन नाही.
टाक्टर राहिले, टाईट राहिले.
बबल्या त्यांची लाईट
ओके, तिथे बघायचं.
नाही नाही नाही, तुमचं पहिले स्टार्टिंगला इकडे, नंतर मी सांगेन तेव्हा दोघांनी पण तिकडे बघायचं. ओके, हां ओके, दोघांनी लोकांचं
एकमेकाकडे बघा, एकमेकाकडे.
हां दात काढा बिंदास.
काका, साईड या, साईड या.
काका लवकर या, लवकर या, लवकर या, लवकर या. धावा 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 धावा, बस बस बस, जिंकला.
हा
काका या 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 या, आपण नंतर भेटू एकदम निवांतपणे एकदम.
हा बघ तिच्याकडे, एकमेकाकडे बघा.
तुमची भाची ना? हा मग असं कसं चालेल? मामानो पार्टी पाहिजे सांगून देतो, 5 मिनिटात देतो, 10 मिनिटं थांबा. काकांकडे बघून कधी हा आता सिंपल याच्यामध्ये. हां तोत आहे ना, अशी अशी रा सिंपल याच्यामध्ये एकदम अक्काबाई.
माझा माझा फोन आहे माझा.
मग अशी आपण साईड चेंज केली होती ना, आता साईड अशी. ओके हां तू दवा दवा खांद्यावरती थोडा इकडे ये, अंडर ये, हा तिथे. हां बॅनरसाठी फोटो पाहिजे ना, बस.
जेवून घ्या ना.
ओके सिंपल एकदम मस्त छानपैकी.
वाट
पाहुण्यानं घेऊन जा जेवायला, वाट बघतायत ना ते.
हा
आपण लगेच 5 मिनिटं मी त्यांचा उरकतो, 10 मिनिटात पाठवतो.
आणि थोडी बघ अशी कर, त्याकडे डाऊन, तू थोडी या साईडला डाऊन कर.
हा अर्धा तास वाट बघा, जास्त नको.
अहो, पण बाकीच्यांना जाऊ द्या,
जास्त पाठीमागं
हो मग त्यांना आम्ही अडवलीच नाही, आम्ही
सर्वांना इथं घेऊन बसलाय तर
स्वरूप, जास्त मागं नको, पुढे ये.
अडवलीच नाही. आमचा आणि त्यांचा काय कामच नाही, त्यांचं काम तिकडं आहे.
हा बस, त्यांना जेवाय नको आहे.
जेवाय नको बोलताय, वाचला आपला खर्च, वाचला खर्च वाचला आता तुमचं काय करणार, जेवाय नको बोलताय आता.
एक तर काय टाइम किती झाला? 9:30 वाजून.
बघा आता पाहुण्याचं काय ते, पाहुणचार तुम्ही घ्या आता.
मग तुम्हाला सांगायला लागेल.
ओपन अस ना, ओपन असा, ओपन. हा
स्वरूप थोडी मागते मागे तुझ्याकडे.
ते तुम्हाला 2-3 फोटो काढायला सांगितले ते काढलेच नाही.
हा बस, थोडी पुढे.
समोर इकडे स्माईल.
असं जरा इकडे नजर, स्वरूप इकडे. आता तसंच आहे ना, असं पाठीमागे टेक, अब असं असं बघ, असं टेक, असं असं त्याकडे बघायचं पाठीमागे, वरती स्वरूपच्याकडे.
हा बरोबर आहे, पण सांगितलेलं कामं करायला पाहिजे ना, नाही तर
असं नाही एवढासा रागा नको बघू. हे बस असं नॉर्मल आहे असं. आता हात असे आहेत ना, असं टेकले ना की फक्त असं वरती बघायचं त्याकडे. हा बस एवढाच बस. स्वरूप तू पण जरा प्रेमाने बघ, असं रागान बघू नको.
बबल्या थोडा जवळ यायचा, लाईट त्याला.
हा जवळ आला तरी चालेल.
ओके कंटाळलीस?
घेऊन दे बाईक लेरी दे.
ई बाबू त्यांचा फोटो एक माझा फोटो मार.
ए बाबू, पुढची सुपारी बी तुलाच आहे.
समोर समोर या, द्या इकडे.
हा थोडा क्लोज राहा.
समोर समोर, एकदम समोर समोर, जवळ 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 जवळ. हा या या जवळ या, या जवळ एकदम. कमरेला हात घाल तू, कमरेला.
माझं नाही नाही ते सावली.
हा एक हात तिकडे जाऊन द्या दोघांचा, समोर तिकडे, दोघांच्या समोर हात येऊ द्या, इकडे येऊ द्या, हात येऊ द्या.
हा दिवसाच्या व्यवस्थित येतो.
ओके ठीक आहे ना.
थांब, तू नको जाऊ प्रणय.
मी आले बाबू, जावे ना, नंतर येतो बाबू बरोबर.
नाही, तू जा, तुला त्यांना घेऊन जायला लागेल ना.
येऊ द्या पुढे इकडे.
तू राहशील, हे जेवतील आणि मग चल चल बोलतील.
स्वरूपचं काय लवकर जेवण होणार नाही तसं पण काय टेन्शन नाही.
हां.
आम्ही येऊ मागणं जेवण. बाबा, आपण मागणं जायचं ना?
हा ना.
समोर समोर तुमचं टोपण समोर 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 समोर
इथं नाही तर आपण तिकडे नवऱ्याकडे भरपूर खाऊ, आपल्या टेन्शन नाही. दोन्हीकडे भरपूर जेवण आहे.
आता तिकडे जाऊन तुला कोण जेव्हा देणार आहे?
कोण म्हणजे घरात जाऊन बसन भाईच्या मी.
रिंग येईल ना?
येईल ना भाई, विषय आहे का?
कुठं काढतोय बघ आता. कुठं काढतोय?
तुझं उरकल्यावर मला सांगा. अजिबात मुवमेंट सोडायचे नाही. अरे डोका आपटा, डोका डोका असं मग आता कसं आहे बबल्या, तिकडून जा, बाहेरून जा, बाहेरून. हां थांबा तसंच. हे बघ.
येते रिंग येते.
ओके हां हां फिगर देऊ.
थांब एक मिनिट, तसंच थांब, हे टच कर.
बस झाले.
हो काका, आता वन टाइम होणार आहे. 5 मिनिटं नाही झाली तुम्ही लगेच बस झाले,
का काय बोलला असं नाही?
पण ते बाकीचं जेवणाचा कार्यक्रम नंतर करा ना तुम्ही.
असं नाही ना.
थोडं हात हात वरती कर ना.
अहो त्यांचं ते जेवतात म्हणून हे करायला भेटतंय, असा विषय आहे.
हा, नाव विचारलं मित्र, हात थोडा वरती कर. हा बस बस, हात येत आहे.
5 मिनिट नंतर सगळे आल्यावरती त्यांना पाहिजे तसं काढता येणार नाही. नाही बाकी आहे बघा, मी तुम्ही बोललात न्या बिंदास न्या, मला काय प्रॉब्लेम नाही. नंतर तर मित्रांनो फायनली फोटोशूट पण झालेला आहे आणि नवरी बिचारी
ओके, थोडा ना बघ.
इकडे जवळ आहे.
जेवून वगैरे पद्धतशीर बसले. आम्ही पण जेवून झालो, आता निघायची तयारी आहे. म्हणजे पॅकअप वगैरे ऑलवेज झालेला आहे सगळंच. साहेबांची धावपळ आहे, बिचारे कंटाळलेत. रात्रभर जो डेकोरेशन आपण बघितलं म्हणजे अगदी पूर्ण लाईटिंग वगैरे, रात्री 12-12 1-1 वाजता रस्त्यावर झोपलेली माणसं आहेत ती. असू दे, कष्ट आहेत त्यांचे बिचाऱ्यांचे. तर मंडळी व्हिडिओमध्ये मगापासून बघितला तरी देखील आता पॅकअपच्या एंडला आपण नवरीचा हसरा मुकडा, कारण ओरडून ओरडून हालत खराब झाली आमची.
तिकडे माझ्या बहिणीला पण घ्या, बहिणीला पण घ्या, मामीला पण घ्या.
आणि ह्या हां हे सगळे, हे मामी, मनीषची मामी, ही बहीण, हे मावशी, ही आजी आणि ह्या सगळ्या बहिणी, तिकडे फॅमिली.
ही मामी, ही बहीण, ही मावशी, ही आजी, ह्या बहिणी, ह्या सगळी फॅमिली फॅमिली.
तर अशा पद्धतीने. आणि इकडे जॅकेट चढलेलं आहे, बिचाऱ्यांचं जॅकेटच गायब झालेलं आहे. उद्या भेटेल तेव्हा बघू. तर चला निघूया आपण, भेटूया लवकरच आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मजेत राहा.